नमस्कार मी प्रतीक्षा डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत नंदुरबार धुवे जिल्ह्यासाठी वरदान ठरणारी तापी बुराई योजनेला प्रशासकीय मान्यता मिळाली आहे मात्र या योजनेमुळे श्रेयवादाची लढाई सत्ताधारी पक्षांमध्ये सुरू झाली आहे प्रशासकीय मान्यता मिळाल्यानंतर भाजपचे मंत्री डॉक्टर विजयकुमार कुमार आणि राष्ट्रवादीचे मंत्री अनिल पाटील या दोघी मंत्र्यांना दावा केला आहे की योजना माझ्यामुळे आली आहे त्यामुळे ही योजना कोणाच्या श्रेयाने मिळाली आहे यापेक्षा या योजनेचं काम कधी सुरू होणार आणि शेतकऱ्यांना याचा फायदा कधी होणार हा देखील आता मोठा प्रश्न बनला आहे योजना गेल्या वीस वर्षांपासून रखडली होती परंतु आता योजनेला मान्यता मिळाली असून ही योजना आठशे कोटीच्या जवळपास आहे त्यामुळे या, या योजनेचं काम कधी सुरू करणार आणि शेतकऱ्यांना कधी मिळणार यासाठी या मंत्र्यांनी प्रयत्न केला आणि ही योजना प्रभावीपणे कसे सुरू होणार यासाठी प्रयत्न करावे अशी इच्छा आता सर्वसामान्य शेतकऱ्यांकडून व्यक्त केली जाते नाही हे बघा आदरणीय गावित साहेबांचा मी सन्मान राखतो खरे खऱ्या अर्थानं ते लोकप्रतिनिधी आहे मात्र हा मग मा बारा वर्षापासून प्रक का रखडला हा देखील मग प्रश्न मग बारा वर्ष रखडवण्याचं देखील श्रेय तुम्ही घेणार आहेत का तर हा पण एक मोठा मुद्दा आहे ना खरं बघा की निश्चित आदरणीय गावित साहेबांनी त्या ठिकाणी पाठपुरावा केलेला आहे मात्र जी काही राजकीय पूर्णत्वास नेण्याचं जे काही काम आहे ते आदरणीय अजितदादांनी त्या माध्यमातून केलेलं आहे मी साहेबांना म्हणत नाही की बुवा त्यांनी याच्या याचा, याचा पाठपुरावा केला नाही किंवा नाही केला त्यांनी जरूर याचं देखील श्रेय घ्यावं आम्ही पण त्यांना देतो ते लोकप्रतिनिधी आहे त्यांनी निश्चित याचा पाठपुरावा केलेला आहे मात्र ज खऱ्या अर्थानं वित्तमंत्री म्हणून आदरणीय सुप्रमा देण्याचे अधिकार अजितदादांना असतात त्यांच्या एन ओ सीशिवाय शिवाय वित्त मंत्रालयाच्या एन ओ सी शिवाय ही सुप्रमा होऊ शकत नाही हे देखील गावीस साहेबांना माहिती आहे त्यामुळं त्या ठिकाणी त्या अजितदादांना देखील श्रेय द्यावंच लागेल त्यामुळं मी गावीस साहेबांना ह्या माध्यमातून निश्चित ते अजितदादांना श्रेय देतील एवढी अपेक्षा बाळगतो प्रश्न असा आहे की ज्यांना माहीतच नाही काय आहे ते आता कसं आहे की कधी न बोल न बोलणारे कधी त्या विषयाची माहीत नसाणारे अशी माणसं आ... श्रेय घेण्यासाठी पुढे येत आहेत ही गोष्ट खरी आहे परंतु लोकांना माहिती आहे की हे कोणी प्रयत्न केले काय केले ज्यांनी आंदोलनं केली त्यांनाही माहीत आहे आणि तो माझ्या मतदारसंघातला प्रश्न आहे सातत्यानं हे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी मी प्रयत्नशील असतो म्हणून असे श्रेय घेणारे निश्चितपणे येतात आपण मागेही बघितलं की मागच्या काळामध्ये हे यांनी केले ते त्यांनी केले सांगणारी माणसं या जिल्ह्यामध्ये बरेच फायदा झालेली आहे त्याच्यापैकी काही असणार हे निश्चितच आहे प्रतिनिधी सलाउद्दीन लोहार डीएनए मराठी नंदुरबार